कारण जे म्हणतात ना, हमाम में सब नंगे होते, म्हणून विचारपूर्वक या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे.
म्हणून माझ्या लफड्यात पडू नका, मी डायरेक्ट आउट करत असतो.
त्यांचं बाजारपेठामध्ये त्यांचं स्वतःचं दुकान आहे, त्यांचा व्यवसाय आहे आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या घरामध्ये अशा पद्धतीचा उलाढाल असेल हां तर मला कळलंच नाही काय चुकीचं आहे.
हातामध्ये दहा दहा हजार पंधरा पंधरा हजार एक वोटरला द्यायचे होते, ते बिचारे त्याच्यात व्यस्त आहेत. बीजेपीचे सगळे कार्यकर्ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातले, ते पाठलाग कसा करणार, क्राईम कसा शोधणार?
पण मला एवढंच माहिती आहे की विजय केनोलेकरजींचा इकडून अशा पद्धती कुठली कृत्य होत नाही एक. आणि दुसरं मी तुम्हाला मूळ सांगतो, भारतीय जनता पक्षाला अशा पद्धतीच्या निवडणुका लढवण्याची काही गरज नाही.
तुम्हाला लाज वाटली पाहिजे की आपण काय आरोप करतोय. उलट तुम्ही क्राईम केलात त्याची माफी मागायची सोडून तुम्ही म्हणताय काय की आतमध्ये कसा शिरला? अहो, जिथे क्राईम होणार तिथे परवानगी घ्यायची गरज नसते.
मुळात मला हे कळलं नाही की आम्ही सगळेजण एका राजकीय पक्षाचे सदस्य आहोत, कार्यकर्ते आहोत, पण आमचे वैयक्तिक आयुष्य आणि आमचे व्यवसाय आणि ह्या सगळ्या गोष्टी असतात ना. कोण हॉटेल व्यावसायिक आहे, कोण पर्यटन व्यावसायिक आहेत, कोणाचे क्रशर आहेत, कोण रोड कॉन्ट्रॅक्टर आहेत, आहेत ना सगळ्यांचे. आम्ही राजकारण समाजकारण धरून आम्ही पक्षाचं काम करतो, कारण का आम्हाला पक्षाची विचारधारा आवडते. आम्हाला देशासाठी, राज्यासाठी, सिंधुदुर्गासाठी काम करायचं असतं, म्हणून आम्ही त्या त्या पक्षाचे सदस्य होतो. पण आम-, त्याच्यामुळे आम्ही आमचं वैयक्तिक आमचं जे पोटापाण्याचा जो विषय आहे तो तर बाजूला ठेवू शकत नाही ना. आणि तेच आमचे विजय केनोलीकर आता नाही, वर्षानुवर्ष करतात. त्यांचं बाजारपेठामध्ये त्यांचं स्वतःचं दुकान आहे, त्यांचा व्यवसाय आहे आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या घरामध्ये अशा पद्धतीचा उलाढाल असेल हां तर मला कळलंच नाही काय चुकीचं आहे. मला कोणाच्या आरोप प्रत्यारोप या भानगडीत जायचंच नाहीये, कारण का तो आता स-, सगळी तक-, ही पूर्ण तक्रार कोणाकडे गेली आहे? राज्य निवडणूक आयोगाकडे गेली आहे, पोलीस चौकशी करतायत. म्हणून त्या ह्याच्यामध्ये आम्ही कोणीही हस्तक्षेप करणं हे मुळात चुकीचं आहे. पण मला एवढंच माहिती आहे की विजय केनोलेकरजींचा इकडून अशा पद्धती कुठली कृत्य होत नाही एक. आणि दुसरं मी तुम्हाला मूळ सांगतो, भारतीय जनता पक्षाला अशा पद्धतीच्या निवडणुका लढवण्याची काही काही गरज नाही. आमच्याकडे नरेंद्र मोदी साहेबांसारखं नेतृत्व आहे, आमच्याकडे फडणवीस साहेबांसारखे मुख्यमंत्री आहेत, हं? म्हणून आम्हाला अशा पद्धतीने निवडणुका लढवण्याची गरजच नाही. आम्ही विकासावर, आमच्या सरकारच्या योजनांवर, याच गोष्टीवर आम्ही निवडणुका लढवतोय. आणि म्हणून हा हे जे काय प्रकार घडला त्या बाबतीमध्ये आता राज्य, राज्य निवडणूक आयोग आणि पोलीस खात्यातून उलगडा होईल, त्याच्यावर कळेल पुढे काय काय होत आहे.
पण हा पैसा निवडणुकीसाठी नव्हता हे स्पष्ट होते का?
हे आता मी कसं तुम्हाला त्याचं उत्तर देऊ?
ते आता निवडणूक आयोग चौकशी करणार, पोलीस चौकशी करणार, पण मूळ त्या ज्याच्या घरामध्ये हे सगळं सापडलं त्याचा व्यवसाय आणि त्याचा बॅकग्राऊंड आपण बघणार आहोत की नाही, तो कोण आहे, त्याचा व्यवसाय आहे का, तो घरात बसून नुसतं ह्याच गोष्टी करतो, नुसतं नुसतं राजकीय कार्यकर्ता पण त्याचा स्वतःचा व्यवसाय आहे की नाही, या सगळ्या गोष्टी तर त्या, त्या व्यक्तीचा प्रोफाईल बघितल्यानंतर पण मला असं वाटतं या गोष्टीची उत्तरं सगळ्यांना भेटेल ना आणि लवकरच भेटतील. जे काय चौकशी निवडणूक आयोग करेल, जे काय चौकशी आमचे पोलीस करतील ते निपक्षपातीने असेल, स्पष्ट असेल, कोणाची बाजू न घेता पारदर्शक पद्धतीने असेल. आणि आता नुसतं एकच तक्रारी नाही, सगळ्या तक्रारीवर निपक्षपाती होणार, पारदर्शक होणार. सगळ्या ज्या ज्या तक्रारी आता ह्या पुढे होतील ना, आमची हीच अपेक्षा राज्य निवडणूक आयोगाकडे असेल, सगळ्यांच्या ज्या ज्या तक्रारी या पुढच्या तीन चार दिवसामध्ये येतील त्या तशाच पद्धतीने निपक्ष पद्धतीने, कारण जे म्हणतात ना हमाम में सब नंगे होते, म्हणून विचारपूर्वक या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. आणि म्हणून त्या पद्धतीने पुढे जात असताना मला विश्वास आहे ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष, आमचे प्रदेश अध्यक्ष आणि एकंदरीत आमचा पक्ष म्हणून ते पैसा वाटून मसल पारून काय गरज नाही हो. आमचे घराघरामध्ये लाभार्थी एवढे मोदी साहेबांचे, फडणवीस साहेबांचे आणि या सगळ्यांचे तयार आहेत ना. आमच्या लाडकी बहीण योजना काय असेल किंवा भरपूर त्यांच्या पात्रतेच्या अनुसार त्यांना मदत किंवा लाभ सरकारकडून देत आहे.
या प्रकरणाचं राजकारण होते, त्यांना काय उत्तर देणार? आणि कोकणची ही संस्कृती नव्हती.
मुळात तुम्हाला सांगतो, ही निवडणूक आम्ही विकासाच्या अजेंडावर घेऊन जातोय, लढवतोय, मतदारांच्या समोर जातोय. आणि म्हणून कोणी कितीही प्रयत्न केले तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या निवडणुका या विकासाच्याच अजेंडावर लढवल्या जाणार. प्रत्येकाला आपल्या आपल्या पद्धतीने आरोप करण्याचे अधिकार आहे, पण भारतीय जनता पक्ष म्हणून आमच्या प्रदेश अध्यक्षांची भाषणं बघा, माझी स्वतःची पालकमंत्री म्हणून भाषणं बघा, आमच्या जिल्हाध्यक्ष असो, प्रत्येक आमचा उमेदवार हा फक्त विकासाच्याच मुद्द्यावर आम्ही बोलणार. आणि तीस तारीख संध्याकाळी पाच वाजेपर्यंत जोपर्यंत प्रचार संपत नाही, आमच्या तोंडातून मुखातून फक्त विकासाचाच अजेंडा. सिंधुदुर्गचा मतदार म्हणजे ह्या चारही शहरामध्ये राहणारा मतदार हाच आमचा केंद्रबिंदू आहे. ह्याच्या सगळ्याची उत्तर आता मुळामध्ये याची सगळी उत्तरं निवडणूक आयोग देईलच तुम्हाला, जेव्हा ही केस चालेल, त्याची चौकशी होईल तेव्हा देईल. पण त्यामुळे आम्ही आमची निवडणूक भरकटायला देणार का? कितीही कोणी प्रयत्न केले तरी आम्ही निवडणूक भरकटायला देणार नाही. ही निवडणूक फक्त विकासावरच लढवणार.
सर, तुमचा आणि
प्रदेशाध्यक्ष इथं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दाखल झाले आणि त्यानंतर हे पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू झाला.
तो राजकीय आरोप आहे बाबा.
सात ते आठ ठिकाणी असे पैसे अजून
अरे बाबा, तो राजकीय आरोप आहे. शिवसेनेचे नेते उदय सामंत पण येऊन गेले, मग आम्ही विचारू का कशाला आलेले ते? नुसतेच आलेले काय सांता क्लॉज बनून आलेले? विचारू का? विचारू का? कारण का आम्हाला त्या नेते येतात, नेते नेते आहेत ते प्रदेशाध्यक्ष, एक तर आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत चव्हाण साहेबांनी पुन्हा कोकणामध्ये ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष रुजवला, लोकसभा विधानसभा ज्या पद्धतीने तेव्हा महायुती म्हणूनच काम केलं ना, तेव्हा हेच चव्हाण साहेब होते आणि आताही ते राज्याचे प्रदेशाध्यक्ष आहेत. आणि म्हणून कोणी आमच्या जिल्ह्यामध्ये अगर येत असतील, प्रचारासाठी येत असतील, हा राज्याचं आमचं नेतृत्व आहे ते भारतीय जनता पक्षाचं, त्याच्यावर मला नाही वाटत आक्षेप घेतला पाहिजे.
अ, सर, म्हणजे आता या संदर्भात तुम्ही म्हणजे तुम्ही सत्तेमध्ये मित्रपक्ष देखील आहे राज्यामध्ये, तुमचं काही कम्युनिकेशन झालंय का निलेश राणेंसोबत आणि भविष्यात या विषयावरती काही तुम्ही बोलणार?
आम्ही आमच्या आमच्या निवडणुका लढवतोय ना, आमच्या आमच्या निवडणुका लढवतोय, ते त्यांच्या पक्षाची निवडणूक लढवतोय, ते त्यांचे नेते म्हणून शिवसेनेची बाजू धरतायत, आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून लढवतोय. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही स्वबळावर मित्र मैत्रीपूर्ण लढत आम्ही लढवतोय आणि प्रत्येक पक्ष आपली आपली बाजू लढतोय, आपली आपली बाजू लढतोय. म्हणून त्या पद्धतीने कोण काय करतंय हे बघण्यासाठी, कम्युनिकेशन करण्यासाठी ह्या निवडणुका नाही.
खोटं नेरेटिव्ह पसरवलं जातंय असं रवींद्र चव्हाण यांनी.
स्पष्ट आहेत ना, कारण का आम्ही विकासावर बोलतोय, आम्ही मालवण शहराच्या विकास आराखड्यावर बोलतोय, आम्ही भुयारी गटार योजनावर बोलतोय, आम्ही वेंगुर्ल्यामध्ये काय करणार, आम्ही कणकवलीमध्ये काय करणार, आम्ही सावंतवाडीमध्ये काय करणार, एवढी तुम्ही तुम्ही आमची भाषणं बघा ना आठ दहा दिवस. आता तो शेवटचा टप्पा आलेला आहे निवडणुकीचा, दोन तीन दिवसामध्ये प्रचार संपेल आणि आमच्या कुठल्याही पक्ष भाषणामध्ये फक्त फक्त विकासच तुम्हाला दिसणार, बाकी काही दिसणार नाही.
सर, भाजप अ, अ, राणेसाहेबांनी भाजपच्या उमेदवारांना पाठिंबा दिल्यानंतर या घटना वाढू लागल्या असं वाटतंय का?
अरे असं काय नाही बाबा, भारतीय जनता पक्षाचे राणेसाहेब नेते आहेत. कणकवली मुळामध्ये पाठिंबा कणकवली ते आमचे जे कॅन्डिडेट तिथे गेलेले भारतीय जनता पक्षाचे, तेव्हा राणे साहेबांनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवला की तुम्हाला माझा आशीर्वाद आहे, मला अजून दुसऱ्याचा कोणालाही आशीर्वाद नाही, असं स्पष्ट राणे साहेबांनी भूमिका कणकवली शहरामध्ये घेतलेली आहे.
साहेब, साहेब, या सगळ्या मुद्द्यांवरून भाजप आणि शिवसेना या दोन मित्र पक्षांमध्ये संघर्ष वाढताना दिसतोय काय?
सर, हिंदी.
एक लक्षात घ्या, आम्ही तसे प्रगल्भ आहोत. तुमच्या चॅनल दहा अकरा दिवस चालले पाहिजेत ह्यासाठी आमच्या ह्या सगळ्यांचा खाटातोबा आहे. तर तुम्हाला विकासाची काही लेणं देणं नाही, काहीच लेणं देणं नाही. तुम्हाला काय पडलंय? मालवणमध्ये पायाभूत सुविधा, अठरा प्रकारची पायाभूत सुविधा लोकांना भेटले पाहिजे. तुम्ही पण सिंधुदुर्गाचे नागरिक आहात, कधी विकासाच्या अजेंडावर लढवायला प्रयत्न करताय का? कधी एवढ्या कॅमेरा कधी आमच्या मतदारांच्या कुठल्या गरजेच्या अनुसार जमा केलेले आहेत का? नाही ना. म्हणून जे आहे ते ठीक आहे, ठीक आहे.
काल अ, केनवडेकर यांनी मुलाखत घेतली आणि त्यांनी म्हटलं की अ, तुमच्यावर त्यांनी आरोप केला की माझ्या घरामध्ये अनधिकृतपणे घुसणं हा सुद्धा गुन्हा होता, अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.
बघा, लक्षात घ्या.
ज्यांनी दरवाजा उघडला त्यांनी मला थांबवायला पाहिजे होतं. ते उलट म्हटले या, बसायलाही सांगितलं. मी बसलो नाही तो भाग वेगळा. मग अनधिकृत कसं? चार एक नाही दोन तीन वेळा मला बोलले आपण बसा आपण बसा, पण ज्या कारणासाठी मी गेलो होतो तिकडे बसणं काही बरोबर नाही, म्हणून मी बसलो देखील नाही. आणि बघा लक्षात घ्या, एक क्राईम सीन होत असताना उद्या गव्हर्नमेंट फॉरेस्टमध्ये कुठला क्राईम घडला आणि मी पाठलाग आरोपीचा केला म्हणजे काय गव्हर्नमेंट माझ्यावर केस करणार आहे? मी क्राईम शोधून दिला आहे पोलिसांना. आता उलटे आरोप जे काय करताय ना तुम्ही, तुम्हाला लाज वाटली पाहिजे की आपण काय आरोप करतोय. उलट तुम्ही क्राईम केलात त्याची माफी मागायची सोडून तुम्ही म्हणताय काय की आतमध्ये कसा शिरला? अहो जिथे क्राईम होणार तिथे परवानगी. मी कुठला उद्या कुठेही रस्त्यात पकडून किंवा कोणाच्या घराच्या बाहेर पकडून जर आरोपी दिला तर पोलीस मला हे नाही विचारणार की तुम्ही का पकडून दिला, त्यांच्या घरात कसा पकडला. क्राईम जो झालाय तो मी पोलिसांना दिला, दाखवला. आता ह्यांना जो विषय डायव्हर्ट करायचा आहे ना, हा विषय डायव्हर्ट करण्याचा भाग आहे, पण मी असा विषय डायव्हर्ट होऊ देणार नाही. पैसे आले कुठून, कोणाचे आहेत, तेवढेच होते की अजून होते? आणि जर तुम्ही म्हणताय तुमच्या धंद्यातून आले तर त्याचा जीएसटी नंबर असतो, इन्कम टॅक्सची एंट्री असते, संबंधित माणसाचं नाव असतं. तुम्ही नाव तर सांगा, बाकीचं सगळं सोडून द्या. तुम्ही नाव सांगा की ते ते जे आहे, ते जे व्यवहार तुम्ही म्हणताय, जो व्यवहार झाला तो कोणी केला तुमच्या बरोबर, नाव तर सांगा. हे सगळी स्टोरी बनवण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट नाव सांगून टाका, हेच माझं म्हणणं आहे.
त्यांनी प्रेसमध्ये असंही म्हटलं की माझं कुटुंब दबावामध्ये.
कोणाच्या त्यांना विचारा ना, कोणाच्या दबावात आहे ते.
साहेब, एफ आय आर दाखल झाली नाही, याच्यामुळे सत्तेचा दुरुपयोग होतो असं आपल्याला वाटतंय का?
मी प्रोसिजर फॉलो करणारा माणूस आहे. मी काल पण आपल्यासमोर जेव्हा आलो तेव्हा मी हेच बोललो की गव्हर्नमेंट प्रोसिजरला जो वेळ लागतो त्यांना ती वेळ दिली पाहिजे, पण अति करू नये. आम्हाला गृहीत धरू नये की आम्ही तुम्हाला वेळ देणारच आहोत म्हणून. आणि त्यासाठी मी आता वकिलांशी बोलून त्याच्यावरती काय करता येईल ह्याच्यामध्ये कायद्याच्या चौकटीत राहून, ते मी आता त्यांच्याशी बोलणार आहे.
मी जाणून बुजून केलं जातं असं वाटतं. म्हणजे तपासात वेळ लागतो.
कोणी असू शकतं ना साहेब, कुठली शक्यता आता नकारता येत नाही.
माझं काम आहे जनतेसमोर हे सगळं आणणं आणि जो फ्रॉड होतोय, जो क्राईम होतोय तो पोलिसांसमोर ठेवणं, निवडणूक अधिकाऱ्यांसमोर ठेवणं. आता त्याच्यावर ते काय करतायत, ते रिस्पॉन्स कसं देत आहेत हे तुम्ही बघताय. साधी एक नोटीस नाही संबंधित आरोपीला की तुम्ही तुमची ही रक्कम जी आम्ही जप्त केली, जप्त केलेली रक्कम आहे म्हणजे तिथे क्राईम झालाय. आम्ही जबरदस्ती केली होती का जप्त करायला? निवडणूक अधिकाऱ्यांनी जप्त केली, बरोबर आहे. आणि मला काल तुमच्याच सगळ्यांसमोर सांगितलं की आम्ही ती अहवाल समिती समोर पाठवलेली आहे, बरोबर की चूक? मी त्याच्यातला एकही शब्द गाळत नाही. त्यांनी मला सांगितलेले शब्द तुमच्या समोर त्यांनीच मला सांगितलं की ती रक्कम आम्ही जमा केली. मग जमा का केली? म्हणजे पाणी कुठेतरी मुरतंय, क्राईम कुठेतरी झालाय, हेच माझं म्हणणं आहे. क्राईम जो झालाय ना त्याचा पहिला पडाव असतो F I R. F I R करून टाका. आणि जे तिकडे डिस्पोज करायला उभे होते ते सगळं, त्याच्यात मी नाव घेतलंय, ते कोण वेंगुर्लेकर नावाचा मुलगा होता आणि एक बंड्या सावंत नावाची व्यक्ती होती, ह्यांच्यावर पण एफ आय आर झाली पाहिजे.
पालकमंत्री म्हणतायत की हमाम में सब नंगे होते. त्यांनी
हे उर्दू आहे, त्याच्या पलीकडे मी काय बोलू शकत.
नाही, पण हा तुला तुम्हालाच उद्देशून आहे असं वाटतंय लोकांना, तुम्ही काय सांगा?
लोकांना वाटतंय ना, मला नाही वाटत. मी काम करतोय माझ्या पक्षाचं आणि पक्षाचं काम करत राहणार. कुठेही मला आढळलं की काहीतरी चुकीचं होतंय, माझ्याकडे जे पुरावे आहेत त्या पुराव्यानिशी मी बोलतोय, त्या पुराव्याच्या आधारावर मी बोलतोय. साहेब, एक कुठलंही माझं पहिल्या वोटर लिस्ट पासून ते भाजपच्या ज्या उमेदवार आहेत त्यांच्यावर आणि आता हे एक तरी मी विदाऊट पुरावा बोललो असा मला दाखला तुम्ही दाखवा. हे तर मी डायरेक्टच गेलो कॅमेरा स्टार्ट करून. मी विदाऊट पुरावा साहेब बोलणारा माणूस नाही. तुम्ही माझ्यावर टीका करू शकता, मला नको नको ते बोलू शकता, पण तुम्ही ह्याच्यातून म्हणजे हे जे ज्यांनी कोणी केलंय, आणि माझा आरोप तर थेट सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांवर आहे, ते आणि त्यांची लोक ह्याच्यातून वाचू शकणार नाहीत, कारण का न्यायव्यवस्था आहे, आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे.
तुम्ही सर तुम्ही म्हणालात की थेट रवींद्र चव्हाणांवर आरोप आहे असं, त्यावेळी त्यांनी नितेश राणेंनी असं म्हटलंय की उदय सामंत जे आहेत ते सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यात येऊन गेले, आम्ही त्यांना सांताक्लॉज म्हणायचं का?
बघा, उदयजी सामंत येऊन गेले, तुम्ही मग दुसऱ्याच दिवशी आरोप करायला पाहिजे होते, तुम्ही का थांबलात?
लक्षात घ्या, आरोप प्रत्यारोप होत राहणार. जेव्हा उदय सामंत येऊन गेले, तुम्हाला वाटलं ना की असं काय होतंय, तुम्ही तक्रार करायला पाहिजे होती. मी तक्रार केली, मी निवडणुकीच्या ऑफिसमध्ये गेलो, मी पोलीस स्टेशनमध्ये गेलो, मला वाटलं गडबड आहे, मी फॉलो घेतला, मी त्या विषयाचा पाठलाग केला, मला काहीतरी सापडलं. तुम्ही करायला पाहिजे होतं. जर असं काय घडत आहे असं तुम्हाला जर वाटत असेल, तुम्ही करायला पाहिजे होतं. लोकशाही आहे, आम्ही म्हणत नाही की तुम्ही करायला नको, तर तुम्ही का केलं नाही हाही तुम्ही विचार करा. तुमच्या काय हातामध्ये दहा दहा हजार पंधरा पंधरा हजार एक वोटरला द्यायचे होते, ते बिचारे त्याच्यात व्यस्त आहेत. बीजेपीचे सगळे कार्यकर्ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातले, ते पाठलाग कसा करणार, क्राईम कसा शोधणार, त्यांचं पूर्ण लक्ष झालंय. आता बघा काय झालंय इकडच्या युनिटचं, भारतीय जनता पक्षाच्या रवी चव्हाण साहेबांच्या जवळ जेवढे जेवढे आहेत त्यांनी बुकिंग करून ठेवली आहे घरांची, सोनं किती घ्यायचं, फिरायला कुठे जायचं, मग ते फ्लाईटमध्ये परदेशात कुठल्या कुठल्या देशात आपण जाऊ शकतो, ते आपले बँक बॅलन्स जमवत आहेत, आपलं कपाट भरत आहेत. हे पैसे जे काय त्यांना वाटतायत ना, त्यांना असं वाटतंय की हे पैसे खाली चाललेत, साठ टक्के पण खाली गेलेले नाहीत. हे सगळे गडगंज होणार काही ठराविकच दहा पंधरा जण, आणि मग उद्या ह्यांच्या घरात मर्सिडीज येणार तर तुम्ही आश्चर्य वाट वाटून घेऊ नका, कारण का हे वोटरना देणार जे काही पैसे दिले होते ते चाळीस टक्के खाली कोण ना कोणतरी पसरवत आहे वोटरांच्या घरापर्यंत, पण बाकीचे पैसे वरचे खात आहेत, ते खायला बसलेत. म्हणून माझ्या लफड्यात पडू नका, मी डायरेक्ट आउट करत असतो.
जे हमाम में सब नंगे होते याचा अर्थ असा होता की तुमच्याकडून पण पैसे वाटप होते अशा पद्धतीचा आरोप होता.
पुरावा दाखवा, पुरावा द्या, त्यावर बोलूया. मी जर काय करत असेल, अच्छा तुमच्याकडे सगळी सत्ता आहे, तुम्ही फोन टॅप करू शकता, तुम्ही माझं लोकेशन ट्रेस करू शकता, एस पी दोन दोन दिवस मालवणमध्ये येऊन बसतायत, चांगली गोष्ट आहे. अख्ख्या जिल्ह्यामध्ये आता फक्त मालवणच फक्त इलेक्शन लागलेली आहे, बाकी सगळ्या इलेक्शन संपलेले आहेत. तुमच्याकडे सगळं काय आहे ना, तुम्ही विचारताय का, ही धमकी का, करून टाका जे करायचंय ते. आणि भिजलेला माणूस हा कोणाला घाबरत नसतो, पावसाला घाबरत नसतो. जर मला हे सगळं करायचं आहे तर मला खात्री आहे की माझ्याबरोबर काय काय होणार आहे ते.
नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने कोकणात भाजप आणि शिवसेनेमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. त्याला कारण आहे ते कुडाळ मालवण या विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे आमदार असलेले निलेश राणे यांनी भाजपवर विशेषतः रवींद्र चव्हाण यांचे नाव न घेत पैसे वाटपाचे आरोप केले आहेत. आता यानंतर आमचे स्वतःचे व्यवसाय पण असतात. स्वतःच्या व्यवसायासाठी घरात पैसे ठेवले तर त्यात चूक काय? आमच्या पक्षाची कोणी बदनामी करू नये. प्रत्येकाचे व्यवसाय आहेत. जो नियम आम्हाला लागतो तो नियम सगळ्यांना लागणार. हमाम में सब नंगे है असं म्हणत मंत्री आणि भाजपचे आमदार नितेश राणे यांनी निलेश राणेंना चोख प्रत्युत्तर दिलं होतं. यानंतर कोकणात राणे बंधूंमध्ये सतत संघर्ष होत असताना पाहायला मिळत आहे. राणे बंधूमधील वादावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. राणे विरुद्ध राणे असं होणं योग्य नाही, मी बरोबर असलेल्याच्या बाजूने आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी निलेश राणेंची पाठराखण केली असेल, मी मात्र जी योग्य आहे त्याच्याच बाजूने आहे, दोघांच्याही बाजूने मी असेनच असं देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण नगर परिषदमध्ये भारतीय जनता पक्ष पैसे वाटप करत असल्याचा आरोप शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी केला आहे. आता भाजपच्या कार्यकर्त्यांच्या घरामधून त्यांनी थेट फेसबुक लाईव्ह करत कार्यकर्त्यांच्या घरी असलेले पैसे देखील दाखवले. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने पैसे वाटप असल्याचा आरोप करत निलेश राणे यांनी थेट भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना लक्ष्य केलं आहे. कार्यकर्त्यांच्या घरी घुसल्याच्या प्रकरणांमध्ये निलेश राणे यांच्यावरती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान संपूर्ण प्रकरणामध्ये शिवसेनेच्या सर्वच नेत्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी अत्यंत सावध भूमिका घेतली आहे. निलेश राणे यांना या प्रकरणामध्ये एकटं पाडलं जात असल्याचा आरोप त्यांचे धाकटे बंधू कणकवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि मंत्री नितेश राणे यांनी शिवसेनेवर केला. राणे बंधूमधील पेटता वाद विरोधी पक्षांसाठी चांगलाच आहे, परंतु आम्ही विरोधक असलो तरी राणे साहेबांबद्दल एक सन्मान आहे, त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. त्यामुळे राणे कुटुंबात सुरू असलेल्या वाद योग्य वाटत नाही असं म्हणत रोहित पवार यांनी व्यक्त केलंय. भावकी भावकीत वाद लागल्यानंतर काय होतं, वाद लावणाऱ्यांचा हेतू काय असतो हे आम्ही अगदी जवळून बघितलंय. राणे बंधूंनी कुटुंबात भावाभावात वाद लावून दुरून मजा घेणाऱ्या भाजपचा खरा चेहरा ओळखून तसंच दुसऱ्याचं महत्त्व कमी करणं ही भाजपची रणनीती समजून त्या जाळ्यात न अडकता आणि वाद न वाढवता त्यावर पडदा टाकला पाहिजे असं रोहित पवार म्हणाले आहेत. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.